आज बनाडा मी मस्त manchuriyan एकदम चटपटीत छानपैकी. माहिती का, कलर पण एकदम भारी येले फूड कलर न वापरता व्हेजिटेबल ना manchuriyan आहे मस्त. चला मी हाई manchuriyan कसं बनाडं तुम्हाला देखाडस मी. चला आपण रेसिपीला मस्त सुरुवात करू. देखा कितलं भारी दिसरा ना. नमस्कार, स्वागत आहे तुमना मना यूट्यूब चॅनलवर. आज बनायला नवे मस्त manchuriyan एकदम चटपटीत. त्यांसाठी लिहिले पत्ताकोबी, शिमला मिरची, बीट. आता पहिले पत्ताकोबीले मस्त किशी लेवाणं. असा पद्धत मा मस्त पत्ताकोबी सगळी किशी लेवाणं एकदम भारी. माहिती का, पहिले पत्ताकोबी मस्त अशी किशी होता आपण सगळी पत्ताकोबी किसी आहे का तुम्हाला देखाडस मी. आहे देखा पत्ताकोबी आपली मस्त किसाई. आता एक शिमला मिरची लेवाणी, तील पण अशी मस्त बारीक किशी लेवाणी. असा पद्धतीतून तील पण किशी लेवाणी छानपैकी. काही पत्ताकोबी देखा आपली मस्त किसाई भारी एकदम. आणि आठे एक कांदा लिहिला तो पण बारीक चिरीलेले कांदा. आता येमा टाका ना कांदा चिरीसने.
हे कोपरा दाखवताय.
आपल्या शिमला मिरची मस्त किसाई. आता शिमला मिरची पण पत्ताकोबी आणि कांदा चिरले आपण त्या पेस्टमा टाकी द्या आणि शिमला मिरची पण त्या किसमा. आणि का अशा पद्धतीने शिमला मिरची मस्त किशी दी आणि ती पण टाकी दिली. लगेचच आपण तेच टाका एक चमची नमक. नमक टाकी आणि चांगलं मिक्स कर लेवाणं आणि त्याला 10 मिनटं राहू देवाणं. नमक टाकीस आणि त्याला पाणी सुटी, ते पाणी आपण चांगलं कडक पिढील सुद्धा होय. नमक टाकीस आणि त्याला अशा पद्धतीनं मस्त मिक्स कर लेवाणं सगळं मिश्रण आहे. माहिती का आपलं मिश्रण आपलं मस्त काला गे. आता येईल 10 मिनटं आराम करू देवाणं. आपली पत्ता कोबी, कांदा, शिमला मिरची आराम करणे तेवढा मा आपण एक बीट लेवाणं ते बीटले पण किशील होता ते त्या बीटनं आपले रस काढणं आहे मस्त. आपलं बीट आहे मस्त असं किसाय गे. मंचुरियनसाठी जे आपण किसेल होतं बीट ते मी मिक्सरमा बारीक करली आणि त्यांना असा पद्धतीनं ज्यूस काढली राणू. असा गाडणी काही गाडीसनी ज्यूस काढली राणू मस्त. ते का असा हाते काही दाबीसनी सगळा जो रस रस बीटना तो काढी लेवाना छानपैकी. हा देखा मी मस्त बीटना रस काढली दा वाटी भरीसनी. आणि हाय जे किस आहे ते पण मी आता पत्ताकोबी नाही मग टाक दिसू मस्त. पत्ताकोबीला पहिले पिढी लिसू मीठ लाईसन तिला आराम करायला ठेवले आपण 10 मिनटं होई तिला आता पिढीलेस मी. पत्ताकोबीना आपला आराम होई गया मस्त किसना. आता त्याला हाती गया असं पिढी लेवानं त्यांना जे पाणी आहे ते सगळं निघी जावायला पाहिजे. नाही देखा पिढी पिढीसनी ताटमा टाकाना त्याला आणि बीटना किस पण त्यांनाच राहू देवानं. कलर पण भारी आणि शरीरले पण आपलं पोषण भेटस बीट खावापासून.
हाय पाणी आता.
आपलं किसही मस्त पिढाई गे.
हाय पाणी.
हाय देखा इथलं पाणी निघणं, हाय पाणी फेकी देवानं, खराब पाणी नमकनं.
आपला कडक एकदम भारी किसकिस आहे घ्या, कितला भारी घ्या एकदम. त्यांना एवढंच पण पाणी राहू द्या आणि किसमा माहिती का मस्त किस आहे घ्या. आट्या ते मस्त 5-6 चमचा मस्त कॉर्नफ्लॉवर टाकलं होतं आपण. कॉर्नफ्लॉवर आहे कोणता बी किराणा दुकानावर भेटी दे, म्हणजे मक्कानं पीठ बारीक दळेल पॅकिंग असते. मस्त 5-6 चमचा टाकी दूध. आटे दिले द्या मस्त 2 चमचा मैदा, कॉर्नफ्लॉवर आहे 5-6 चमचा टाका आणि 2 चमचा मैदा टाका ना बाइंडिंगसाठी मस्त. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकीस आणि असा पद्धत मस्त मिक्स करले ना. माहिती का लगेचच तेल टाका ना 1 चमची सोया सॉस, चवसाठी एकदम छान लागस टेस्ट. आणि चवीनुसार नमक टाका ना, चवीनुसार नमक टाकायचे. आता टाका ना अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण फ्लेवर एकदम भारी असेल म्हणजे अद्रक लसूण पेस्टही टाकानस. आपण जे बाहेर खातो सेम तसंच manchuriyan लागत एकदम चटपटीत. नाही देखा. आणि त्याला पण आता मस्त मिक्स करले म्हणा, त्याला असा पद्धतीने मस्त मिक्स करले म्हणा, एकजीव करले म्हणा त्या मिश्रणला एकदम छान. नाही देखा आपलं मिश्रण आहे सगळं टाकीचं नाही आता. हाय देखा मी तुमले 5-6 चमचा कॉर्नफ्लॉवर सांगतो, पण मी अजून 4-5 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकू. मैदा तर 2च चमचा टाकेले. असा पद्धतीने आता आपण मस्त गोल गोल बॉल करलो त्यानं मला बीट टाकेलमुळे त्याला एकदम गुलाबी कलर आले छानपैकी मस्त. सगळा बॉल असा पद्धतीने मस्त करली गोल गोल. आणि देखा असा बॉल आहे मस्त करले. आणि तुम्हाला जेवढी साईज लागे तेवढी तुम्ही करू शकतास. manchuriyan नाही आपला मस्त गोल गोल बॉल होई गया. आठे मी कढईमा ठेवत तेल, तेलही आपलं मस्त तपी गे. आता या बॉलले तळेली होत, जेवढं तेल मावतो तेवढा बॉल आहे आपला डीप फ्राय करली होते एकदम कुरकुरीत तळीली होते तेसले मस्त. जेवढा बॉल मावतो तेवढा तेल मा मी सोडीतेस आणि तेसले एकदम भारी कडक तळीलेस. आते मी जेवढा तेल मा बॉल माय ना तेवढा टाकी देतात. आता तेसले कालावणा कुलावणा नाही, तेसले थोडंसं 5 मिनटं डीप फ्राय होऊ देवाना. आता का आपला बॉल आहे इकडून मस्त तयार घ्या. आता तेसले आल्लर एकदम उलटा करले म्हणा, तेसले अजून चांगला मस्त तळू देवाना. गॅस मिडियमच ठेवाना मस्त, गॅस मिडियमच ठेवाना आणि तेसले चांगलं तळू देवाना. थोडा वेळ लागस तळायला, एकदम कुरकुरीत तळी लेवाना छानपैकी. नाही देखा आपला बॉल आहे मस्त तडावा आहेत, कुरकुरीत व्हावा आहेत. तेसले चांगला 10-15 मिनटं लागतेच तडावाले. अजून पण येले चांगलं 5 मिनटं आपण तळू देऊ. नाही देखा आपला manchuriyan बॉल आहे मस्त तडाई घ्यात असा पद्धतीतून एकदम छान कुरकुरीत होई घ्यात तडाई घ्यात मस्त. आता इसले काढिलेस मी, इसले आता एक खोरामा मस्त काढिली जात एकदम कुरकुरीत होई घ्यात छानपैकी. एकदम थोडा वेळ लागच पण छान कुरकुरीत होई घ्यात. आता सगळा बॉल मी असाच पद्धत मा तळीलेस मस्त. या manchuriyan बॉल आहे आपला मस्त तळाई घ्यात छान कुरकुरीत उन्हात एकदम. आता आपण मस्त ग्रेव्ही तयार करू आणि मस्त manchuriyan तयार करूत आपण.
manchuriyan बॉल आहे आपला मस्त तडाई घेतात. आठी मी कढई आणि कढईमा टाकत दोन पळ्या तेल. तेलही थोडंसं मी मस्त तपू देस. तेलही मस्त तपी गे. आता चार पाच लसूण पाकड्या खुडेल मी टाकी देस मस्त तेलमा. हाय देखा, लसूण आहे आपला मस्त तडतडी गे. आता त्यांना टाकस मी लगेच कांदा. हाय देखा, त्यांना टाकत मी कांदा टाकीस ना. ते 2 मिनटं मस्त फ्राय करलेस कांदासले. कांदा या आपला मस्त 2 मिनटं फ्राय होई गयात. तेलमा टाकस मी आता बारीक चिरेल एकदम शिमला मिरची बारीक चिरलेले मी. एक शिमला मिरची चिरलेले एकदम बारीक. तुम्ही लांब लांब पण चिरू शकतास, पण धाकला पोरे असल्यामुळे त्या निवडी निवडीसन बाहेर काढत असते, मी बारीक चिरलेले मस्त शिमला मिरचीले. ते काय एक शिमला मिरची अशी टाक दिली मी चिरीसनी. कांदा पण मी बारीक चिरलेले आहेत. तुम्ही कांदा पण लांब लांब चिरू शकतास, तुम्ही जशी आवड होई तशी. शिमला मिरची बी आता 2 मिनटं मस्त परताईलेस मी. मिरची आणि कांदा आपला 2 मिनटं फ्राय होई गयात. आता त्यांना टाकस मी थोडीशी बारीक चिरेल पत्ताकोबी. नाही देखा, पत्ताकोबी बी मस्त फ्राय करलेस मी. आटे मी एकदम थोडंसं नमक टाकी देईन तर लवकर शिजासाठी नमकही एकदम थोडंसं टाका ना, कारण आपण येन सोया सॉस आणि टोमॅटो सॉस वगैरे टाकसूत ते खासटच रास, म्हणून थोडंसं नमक टाक देईन तर मी एकदम. आपला या कांदा मिरची मस्त फ्राय होई गयात. आता त्यांना टाकस मी रेड चिली सॉस 2 चमचा. हा देखा, रेड चिली सॉस आहे, मी 2 चमचा टाकस. रेड चिली सॉस हो मस्त आपण 2 चमचा टाकाय घ्या. आणि लगेचच तेलमा टाका मी 1 चमचा सोया सॉस. सोया सॉस हो कमीच टाका ना, 1 चमचा सोया सॉस टाकायचं म्हणजे चांगलं फ्राय होऊ देस मस्त. लगेच तेलमा मी हो 4 चमचा टोमॅटो सॉस काढलेले वाटीमा, हा टोमॅटो सॉस टाक देस मी पूर्ण. चटपटी टेस्ट येवाल मस्त 4 चमचा. आणि 2 मिनटं मस्त परताईलेस. आपला टोमॅटो सॉस टाकाय घ्या. आता त्यांना टाकस मी थोडासा manchuriyan मसाला, एकदम थोडासा टाका ना manchuriyan मसाला. आणि देखा, manchuriyan मसाला टाकीसन बी थोडंसं कलचायला होणं मस्त. 2 मिनटं या सगळा सॉस आपला मस्त कलचाई घ्या. ते मग कलर यावासाठी टाकस मी बीटना रस, अर्धी वाटी बीटना रस टाकस मग कलर यावासाठी. फूड कलर वगैरे काही टाकेल नाही मी, ॲड करेल नाही आहे. बीटना रस शरीरासाठी चांगला रस आणि कलर पण एकदम छान आहे. देखा, असा पद्धत मग मस्त बीटना रस टाकी दिला आणि manchuriyan पण एकदम चटपटीत आणि एकदम टेस्टी लागतंच. आणि त्याला थोडंसं आता मी उकडी फुटतेस रसले. आणि देखा, आपला मस्त बीटना रसले पण उकडी फुटी की. तुम्ही येन मग कॉर्नफ्लॉवर पण मिक्स करीन टाकू शकतास पाणी मा, पण मला कॉर्नफ्लॉवर काय आवडत नाही, कारण आपण ऑलरेडी manchuriyan बॉल असं लायला असते, त्यामुळे मी एवढ्याच वस्तू टाकस फक्त. आणि तेन मग मस्त या manchuriyan बॉल आपण सोडी देऊ आणि चांगलं कलचाई लूत. आणि देखा, सगळा manchuriyan बॉल आहे आपला सोडाय घ्या. आता तेचले मस्त 5 मिनटं फ्राय होऊ देवा ना एकदम भारी.
बॉल आहे आपला मस्त कलसा होई ग्यात. मला ग्रेव्हीवाला काही करणं नव्हता, ड्राय करणं होता, त्यामुळे मी कॉर्नफ्लॉवर आहे काही टाकं नाही. हाय देखा, आता फक्त त्यासले 2 मिनटं मस्त अजून कलचाव देस. हाय देखा, 2 मिनटं हुई ग्यात, मस्त परतवाय ग्यात. तेसले 5 मिनटं शिजू देस मी त्यांना. हाय हुई ग्या आपलं मस्त झटकेपट होणारं manchuriyan रेडी. टेस्ट पण एकदम भारी येईल, वास पण एकदम भारी गिराणा. चला मग तुम्ही पण खात राहा आणि मला रेसिपी जर आवडतो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.